ही सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच घोडे घोडेले साहेबांनी सांगितलं की सुरुवात जिथून होते तिथून आतापर्यंत कधी मागं वळून पाहायचं का आतापर्यंत पडलं नाही. मला खात्री आहे सगळ्या महंतांचा आशीर्वाद आपल्या उमेदवाराला, पक्षाला निश्चित राहील, याच्यात कुठेही तीळ मात्र शंका नाही. वातावरण चांगलं आहे. मी बऱ्याच ठिकाणी कानोसा घेतला, शिरसाट साहेब शहराचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी कानोसा घेतला. सगळ्यांनी सांगितलं शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून उमेदवार चांगले देण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी सुद्धा मला एक सांगायचं की शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून हे आपले उमेदवार निश्चित सगळे सगळे उमेदवार हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही. घोडेले साहेब, अजून आत्ताशी सुरुवात आहे आणि लोकांची चर्चा ही सुरू झालेली की आपल्याला शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करायची ही चर्चा सुरू झालेली. हे मी म्हणतो म्हणून नाही, हे आपण आपल्याला सुद्धा ऐकायला भेटत. कारण आता मी जास्त दुसऱ्या पक्षावर बोलणार नाही, पण आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की काय घडलं, कसं घडलं, कोणामुळं घडलं, कोणामुळं युती झाली नाही, हे सगळ्याला माहिती आहे. म्हणून मला सांगायचं की शिरसाट साहेब जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि मला खात्री आहे की आपले उमेदवार हे खूप काही मताधिक्यानं या प्रभागातले ते येतीलच, याच्यात कुठे शंका नाही. पण आपल्या शहरात सुद्धा शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून, श्रीकांत शिंदे साहेब असतील, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादानं आपले उमेदवार हे जास्तीत जास्त मताधिक्याने आल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आम्हाला आहे. आम्ही सुद्धा फिरतो, आम्हाला सुद्धा सांगतात लोक, सांगतात की आपल्याला शिंदे साहेबांच्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं. याचं कारण एक आहे की शिंदे साहेबांवर विश्वास आहे आणि उमेदवार देताना आपण चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण कोणाला घोडेले साहेब नाव ठेवणार नाही, पण आपले उमेदवार आणि समोरचे जर उमेदवार आपण बघितले तर ताबडतोब लक्षात येतं की मतदाराला सुद्धा वाटतं कोणत्या उमेदवाराला मतदान करा, तर ते कोणत्या मतदाराला, तर आपल्या शिवसेनेच्या उमेदवाराला. काय म्हणून मला सांगायचं आहे भाई, आपला सुद्धा आशीर्वाद आहे सगळ्यांचा.
शिरसाट साहेबांनी सुद्धा या मतदारसंघात अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेब मंत्री असताना या शहराला खूप काही निधी देण्याचं काम केलं. मुळात म्हणजे शिंदे साहेबांच्या काळातच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आणि आता तो जवळजवळ लवकरच सगळ्या शहराचा प्रश्न सुटणार आहे, कुठलीही अडचण नाही. शिरसाट साहेबांच्या काळात रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न आता राहिलेला हा निश्चित लवकर प्रत्येक भागात पाणी हे मिळणार. याच्यासाठी ही नगर महानगरपालिका ही आपल्या ताब्यात असली पाहिजे. रस्ते असतील, पाणी असेल, अनेक कामं आहे. हे कामं करण्यासाठी ही संस्था मोठी, ही संस्था जर आपल्या ताब्यात असेल तर मला वाटतं निश्चित कामं करण्यासाठी मला वाटतं कुठली अडचण येत नाही. आत्याबाईंनी मला एक काम सांगितलं होतं, शिरसाट साहेब डोमचं काम करून द्या. डोमच्या कामाची सुरुवात आज सुरू होणार आहे, आज मटेरियल येणार आहे. काही कारणास्तव त्यांना सुद्धा माहित आहे, सगळ्यांना माहित आहे की कशामुळं थांबलं होतं, काय थांबलं होतं. काही थोडाफार प्रॉब्लेम होता, तो सुटला आणि आज त्या कामाला सुरुवात होईल. मी आजच सांगितलं शिरसाट साहेब, आपण जो निधी दिला त्याच्यात जितका होईल तितका करा, पण आणखी त्याला मार्जिन ठेवा, म्हणजे आपल्याला पुढे वाढीत येईल. आणि आत्याबाई मला एक सांगायचं, भविष्यात या पटांगणात तुम्हाला मंडप लावायची गरज पडली नाही पाहिजे असा शब्द आम्ही आपल्याला देतो. कारण सुरुवात ही एक पवित्र ठिकाणापासून सुरुवात होऊ राहिली आणि मला वाटतं निश्चित जितका निधी लागेल तितका निधी मी आणि शिरसाट साहेब आपल्याला कमी पडून देणार नाही. आणि भविष्यात पाऊस असू, ऊन असू, वारा असू, आपल्याला कुठलाही मंडप लावायची गरज पडणार नाही. निवडणुका येत राहतात, जात राहतात, पण दिलेला शब्द हा पाळायचा असतो. अशा पद्धतीनं आम्ही निश्चित हे कामाला सुरुवात आजपासून करणार आहे. आणि मला वाटतं आज मटेरियल उद्या परवापासून कामाला सुरुवात होईल. शिरसाट साहेब, मला तर वाटतं मतदानापर्यंत काम हे निश्चित प्रगतीपथावर असं एखाद्या वेळेस पूर्ण होऊ शकतं. कॉन्ट्रॅक्टरही झालेला आहे. म्हणून मला सांगायचं, निवडणूक आली म्हणून हे काम नाही करू राहिलो आपण. हे काम आपण अगोदरच हाती घेतलं होतं. घोडेले साहेब होते, त्रिवेदी, आम्ही सगळे होतो. फक्त आपल्याला कल्पना आहे कशामुळं थांबलं, हे माझ्यामुळं नव्हतं थांबलं, हे मी इथं बोलणार नाही, पण याची कल्पना आहे आपल्याला कशामुळं थांबलं. पण ते प्रश्न सगळे सुटलेले आहे आणि मला वाटतं आज उद्यापासून ते काम सुरुवात होईल. दिलेला शब्द पाळण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. इथून पुढं तुम्ही जरी मागणी नाही केली पण याला सलग आणखीन आम्ही वाढवून देणार आहे, कारण हे चांगलं, कारण शिरसाट साहेब यांचे वर्षातून अनेक कार्यक्रम असतात आणि मला वाटतं हा खर्च यांचा निश्चित बचत होईल आणि वेळोवेळी ऊन वारा पावसात यांना कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच आजच्या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि मतदाराला विनंती करतो. इथं ग्रामीण भागातला सुद्धा खूप काही मतदार आहे, माझी विनंती आहे की आपण फक्त धनुष्यबाण पाहायचा, कोण काय बोलतं काय नाही आणि कुठल्याही अफवा विश्वास ठेवायचा नाही. आपण सगळ्यांनी धनुष्यबाण या निशाणीवर आपल्याला बटन दाबायचे आणि आपल्याला शिंदे साहेबांना.
भाषण करून तुम्हाला पुन्हा ते सांगण्यात आलं काही मला वाटतं गरज नाही. नंदकुमार बोडलेने विस्तृत असतं प्रास्ताविक केलं, कितीही त्याला नाही म्हणलं तर तो सगळ्याचे नाव घेतल्याशिवाय काही थांबत नाही. ज्याचं नाव नाही घेतलं त्याला वाटतं आपल्या विरोधात जातात की काय. आणि म्हणून आता या उन्हामध्ये इतक्या वेळाचे तुम्ही बसलेले आहात, आता रॅली काढायची, त्या रॅलीमध्ये जायचंय. मी फक्त एक दोन सूचना या ठिकाणी देणार आहे. भाषण करायला आपण ज्या टायमाला गावामध्ये किंवा एखाद्या सोसायटीमध्ये जाऊ त्या टायमाला खरे असलेली आपली भूमिका, आपल्याला काय बोलायचं, लोकांना काय सांगायचं, मतदान कसं करून घ्यायचं, ही त्यावेळेची गरज असते. आपल्या या कार्यकर्त्याला आता त्या प्रत्येका ठिकाणी जायचं आणि या ठिकाणी आलेल्या प्रत्येक सोसायटीमधले कार्यकर्ते आहेत, काही एखाद्या भागातले कार्यकर्ते आहेत आणि हा कार्यकर्ता अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करतोय, म्हणून आता ही जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. यासाठी आजची ही जी रॅली आहे, ही रॅली म्हणजे फक्त वातावरण निर्मिती करण्यासाठी काढलेला हा पहिला प्रयोग असतो. ही रॅली जेव्हा त्या भागातून जाईल त्या टायमाला शिवसेनेचे शिवसैनिक आलेत, उमेदवार आले आणि आपल्या इकडून गेलेत, सर्वांना नमस्कार करून गेलेत, हाच फक्त त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून ही रॅली काढताना किंवा काढत असताना प्रत्येकाला जरी भेटणं शक्य झालं नाही तरी त्या भागामध्ये असलेला टच करून आपण त्या रॅलीचा समारोप मला वाटतं गोडालेंनी आणि निकमांनी सर्वांनी ठरवून एका ठिकाणी केला असावा. ही निवडणूक या वार्डापुरतं मर्यादित नाही, ही निवडणूक पूर्ण आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे नगरसेवक आहेत त्यासाठी महत्वाचे आणि एकेका प्रभागामधून आपल्याला असलेले उमेदवार एक चांगल्या मताने कसं निवडून येतील हा प्रयत्न केला. मी कार्यकर्त्याला सुद्धा सांगेल की तुम्ही काही पाहायचं नाहीये, आपल्या उमेदवाराचे नाव आपल्याला माहिती, हे सर्व असताना फक्त एकच पाहायचं की आपल्या डोळ्यासमोर धनुष्य बाण आहे आणि त्या धनुष्यबाणाला मतदान करून घ्यायचं, हे काम फक्त आपल्याला करायचं.
याचं काय झालं, त्याचं काय झालं, चर्चा या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा प्रभागामध्ये होत असतो. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. काल तर मला तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, एवढे काही भुमरे साहेब अपक्षांनी गर्दी केली होती, एवढे अर्ज भरले ते शहरावर. नंतर नंतर तर अशी परिस्थिती झाली की त्या अपक्षालाच कळलं की आता आपल्याला काय करायचं. परंतु हे निवडणूक लढायचं हे अपक्षाचं जर तंत्र वेगळं असलं तरी सत्ताधारी पक्षाचे किंवा विरोधी पक्षाचे या लोकांनी काही लोकांनी फॉर्म भरले, त्या टायमाला काय काय गोंधळ झालेला आहे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. या गोंधळाचा परिणाम आता या निवडणुकीवर सुद्धा होणार. माझ्याकडे तर आता आजही मी आणखी घरातून बाहेर आता या स्टेशनच्या बाहेरचा क्रॉस केलेला नाही. रोज चार पाचशे प्रवेश माझ्याकडे होत असतात रोज. आता एका ठिकाणी जर रोजचे जर चार पाचशे प्रवेश जर आले, आता माझ्याकडे सकाळी येताना इकडे लेट यासाठी झालं की आणखीन प्रवेश मी घेतले. येणारा प्रत्येक एक कार्यकर्ता त्याच्या मागे असलेली ताकद तुम्ही कृपया समजून घ्या की एक कार्यकर्ता म्हणजे त्याच्या मागे निश्चित ताकद ही असते. तुझं काय आहे, दहा लोक तुला ओळखत नाही, पाच पाच मतदान पडणार नाही, असं कृपया कुठे बोलू नका. प्रत्येकाची ताकद ओळखा, प्रत्येकाला आपल्या या रॅलीमध्ये सहभागी करून घ्या, प्रत्येकाला एक जबाबदारी द्या. आलेल्या रॅलीतील तुम्ही सर्वजण कार्यकर्ते चाललेत, प्रत्येकाने आपापली जबाबदारी वाटून घ्या. आपल्याला हे एकाच्या मुळे हे काय सगळं धनुष्यबाण उचललं जाणार नाही, तर प्रत्येकाची ताकद त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केली तर तो धनुष्यबाण उचलायला किंवा आपल्याला लढायला अत्यंत सोपा जाणार आहे. आपण आजचा ही सुरुवात गोडल यांनी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी केली. सर्व उमेदवाराला सुद्धा सांगेन, तुमची आता जबाबदारी ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल त्या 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 वेळेला प्रत्येकाला फोन करून, प्रत्येकाला बोलून, प्रत्येकाला समजून त्याला आपल्यामध्ये कसं घेता येईल हा प्रयत्न तुम्ही करा. आज भाषण न करता जेव्हा प्रभागामध्ये येईल त्या टायमाला कोणाकोणाचे काय काय बोलायचं, कोणाबद्दल काय बोलायचं हे आपण सगळं ठरवलेलं आहे. काही गाढवाबद्दल बोलावं लागेल, काही कुणाबद्दल बोलावं लागेल, काय काय लोक आहेत आपल्याकडे एक एक नमुने त्या वार्डामध्ये उभे राहिलेले आहेत त्यांच्याबद्दल बोलावं लागेल. कुणाची युती कधी कशी होते. आणि कालच माझ्याकडे होता, दुसऱ्या दिवशी गेला, माझ्याचकडे होता, माझ्याकडे फोटो आहेत, माझ्याच माझ्याकडे होतं की दुसऱ्या दिवशी. ही नीतिमत्ता असलेल्या लोकांबद्दल आपण तिथं बोलू ना, त्यांची अशी खरडपट्टी काढू की लोक त्याच्या बरोबर राहणाऱ्याला वाटलं पाहिजे, कारण याच्या बरोबर राहिलं तर आपलं पण काहीतरी वाईट कुठेतरी बोलायला आपल्याला.
हे सगळं आपल्याला माहिती, इतिहास आहे आपल्याकडं. काय महारथी उभे राहिले, दोन कामं दाखवून त्या वार्डामध्ये केल्याचे, दोन कामं मला विचारा, मी दोनशे कामं दाखवतो आहेत का नाही वार्डामध्ये? दोनशे कामं दाखवू शकतो. म्हणून आपल्याला त्यांना काउंट करू नका. हे शेवटच्या क्षणाला काय करणार ह्याची कल्पना मला आहे. आणि नंदू घोडेकर आता तुमच्यापेक्षा जास्त निवडणूक लढवायचा अनुभव मला आहे. मी तर दहा वर्ष नगरसेवक होतो, आता वीस वर्ष आमदार आहे, म्हणून मला सगळं तंत्र मंत्र यंत्र सगळं माहिती, छाछू पण माहिती. म्हणून हे कसे निवडून आणायचं ही माझी जबाबदारी, मी बरोबर बघा कसे आणतो, मला त्याची चिंता नाही करत करत. तुम्ही काय लढणार आहे आमच्या बरोबर? परंतु आपण कुणाला कमी लेखायचं नाही, आपण आपलं काम करायचं. लोकांना विश्वास आहे. हे सोसायटीतले आमचे लोक आलेले तिकडे उभे आहेत, विचारा त्यांच्या का सोसायटीमध्ये काय ते काम धंदा सोडून उभे आहेत ना. हे कार्यकर्ते तुम्हाला कुठं पैशाचे दिसतात का? हे संध्याकाळचे कार्यकर्ते दिसतात का? असे कार्यकर्ते पाहिजे आपल्याला. हे संध्याकाळचे कार्यकर्ते जमा करून खाम करणं, ढोलताशे वाजवणं, आता हे जमाना गेलाय. कार्यकर्ते हुशार झालेला आहे, त्याला माहिती तू संध्याकाळची व्यवस्था करून काय होत नाही, म्हणून ते म्हणतो जे होतं ते करून घ्या, मतदान आपल्याला कुठं करायचं तुमच्या डोक्यात आहे. म्हणून त्याच्याशी आपल्याला संबंध ठेवायचे. जो कार्यकर्ता मुळामध्ये आपला आहे त्याला जवळ करायचा प्रयत्न करायचा आहे. आज तुमची रॅली निघते, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा सांगेल, आपण मतदाराचे सेवक आहोत, ही भूमिका आपल्या डोक्यात असली पाहिजे. मतदार आपला नोकर नाही, आपण सेवक आहोत आणि त्या सेवकाच्या भूमीमध्ये भूमिकेमध्ये आपल्याला सर्व मतदाराकडे जायचं. कधी आपल्या डोक्यामध्ये आपण त्यांचे मालक झालो असं कधी येता कामा नये, तरच जनता आपल्या पाठीशी असते. म्हणून त्या मतदार राजाकडे जातात, त्याच नम्रतेने जा, त्याच चांगल्या स्वभावाने जा आणि त्याच त्यांना सन्मान द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन्ही या ठिकाणी त्रिवेदी बंधू आहेत, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बाप्पा दळवी आहेत. तसेच साहेब या ठिकाणी आवर्जून सांगेल, अनेक उमेदवारांनी माघार घेतली, पाठिंबा दिला, त्यात खास करून चाबुसकरजी आणि अनेक उमेदवारांनी या ठिकाणी पाठ पाठिंबा देऊन आपले हात बळकट केलेले आहेत, त्यांचा सुद्धा.